फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
आपल्या आठ नंबर प्रभागात अद्याप विकास कामे प्रलंबित आहेत. त्यावेळी आमदार असलेल्या नितेश राणेंनी आपल्या ताकदीने सिद्धार्थनगर असलेल्या प्रभाग आठच्या विकासासाठी करोडोंचा निधी दिला. आता नितेश राणे आपले पालकमंत्री आहेत. भाजपला आणि पर्यायाने राणे पॉवरला मत द्या आणि विकासाला साथ द्या, असे आवाहन प्रभाग आठचे उमेदवार गौतम खुडकर यांनी केले.
सारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आपल्यामुळे उमेदवारी भेटली. ती उमेदवारी भेटल्यानंतर अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सत्तेत राहिलो. अडीच वर्षानंतर सत्ता बदल झाला थोडासा. त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये वॉर्ड क्रमांक आठ मध्ये आठ हा निश्चित ग्रामीण भागामध्ये थोडासा येतो आणि या ग्रामीण भागामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या गोष्टी सगळ्याच गोष्टीचा विकास हा शाश्वत असतो. त्याच्यामुळे विकास करताना आपण आम्ही निश्चितपणे लढणारे कार्यकर्ते आहोत, जमिनीवरचे कार्यकर्ते. त्याच्यामुळे सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्याचा विकास, सामान्य माणसाचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत विकास आपण विकासाची प्रक्रिया ही पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे सामान्य माणूस हा केंद्रबिंदू या वॉर्डामध्ये आपण ठेवून गेले दहा पंधरा वर्ष आपण या ठिकाणी या वॉर्डामध्ये काम करत आहोत. या वॉर्डामध्ये तुम्हाला आपण उपस्थित नागरिक आहात, तुम्हाला सांगायला फार आनंद होईल, कारण विकासाच्या अनेक कन्सेप्ट आहेत, मात्र विजन असणारं नेतृत्व सोबत असलं आणि त्याचा हात डोक्यावरती असला की आपण काहीही करू शकतो. विकासाच्या बाबतीत असेल किंवा समाजाच्या अनेक प्रश्नांच्या बाबतीत असेल, ते करण्याचा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याने निश्चित प्रयत्न केला आहे. वॉर्ड क्रमांक वॉर्ड नंबरचा वॉर्ड क्रमांक आठचा विचार करता आमच्याकडे जे समाज मंदिर झालं त्याच्यासाठी जो निधी पंच्याऐंशी लाखाचा आवश्यक होता, साहेबांच्या माध्यमातून, साहेब त्यावेळी सत्तेत नव्हते, परंतु आम्ही शब्द टाक टाकल्यानंतर साहेबांनी राणे पॉवर काय असते हे दाखवून निश्चितपणे मंत्रालयातनं तो निधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मग ते समाज मंदिर असेल, अद्ययावत स्मशानभूमी असेल, आता तिथे स्मशानभूमीमध्ये स्मशान जी भूमी आहे त्या ठिकाणी अद्ययावत लाकूड शेड आपण त्या ठिकाणी निर्माण करतो. त्याचप्रमाणे अद्ययावत अशी अंगणवाडी असेल, अशा पद्धतीची कामं, असंख्य कामं या ठिकाणी झालेली आहेत. थोडासा ग्रामीण भाग असल्यामुळे साहेब अंतर्गत पायवाटांचा प्रश्न फार गंभीर आहे. त्याच्यामुळे ते प्रश्न देखील या पुढच्या काळामध्ये आपण मला आपण सर्वांच्या संमतीने मी साहेबांना शब्द देईन की आपण जी मला संधी दिली आहे इथे या वॉर्डामध्ये लोकांनी इलेक्शन हातात घेतले आहे, कारण मी लढणाऱ्या कार्यकर्ते गेले पंधरा वर्ष सातत्याने लोकांच्या संपर्कात राहून अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतील, रेशनिंग कार्डपासून असेल ते जातीच्या दाखल्यापर्यंत किंवा छोटी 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 मोठी गोष्ट असेल, चोवीस तास उपलब्ध असणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे ही लोकांनी हातात घेतलेली इलेक्शन आहे. आपल्याला ह्या पुढच्या काळामध्ये साहेब इथे महिलांचं प्रमाण या मतदारसंघामध्ये पुरुषांपेक्षा जास्त आहे या वॉर्डामध्ये. त्याच्यामुळे महिलांसाठी एक कन्स्ट्रक्टिव्ह काम आपल्याला या पुढच्या काळामध्ये म्हणजे त्याच्या किमान त्यांच्या हाताला एखादा एक एखादा रोजगार त्यांच्या हाताला मिळेल दर महिना, असं काहीतरी ह्या वॉर्ड ह्या प्रभागामध्ये मला उभं करायचं आहे. त्याच्यासाठी आपली साथ निश्चित, आपण पालकमंत्री आहेत, आपली साथ शंभर टक्के असणार आहे याची मला खात्री आहे. अजून बऱ्याच गोष्टी अशा ज्या आहेत ते विजन आम्ही लोकांसमोर ठेवणार आहोत. जास्त आपली हे वेळ न घेता या ठिकाणी पालकमंत्री साहेब.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.